नमस्कार. श्री रेणुका माता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय गोवर्धन येथे 23 जून 2025 रोजी शाळा प्रवेशोत्सव 2025-26 साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुबोध वाघ हे होते, तर प्रमुख पाहुणे गोवर्धन येथील गावचे उपसरपंच सतीश नवले हे होते. तर या प्रसंगी डॉक्टर सदानंद वाघ, नायबराव वाघ, तेजराव वाघ, किसनराव वाघ, पुंडलिक वाघ व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पर्यवेक्षक श्री नागरे सर यांनी केले व त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले शाळा प्रवेश निमित्त मनोगत व्यक्त केले. सर्वप्रथम गावातून सकाळी प्रभात फेरी काढून जनजागृती निर्माण करण्यात आली व नंतर सर्व नवोदित विद्यार्थ्यांचा वृक्षरूप देऊन सत्कार करण्यात आला. पहिली ते आठवीच्या मुलांना पुस्तक वाटप करण्यात आले व तसेच मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांना गोड भाताचे जेवण देण्यात आले. सदर कार्यक्रमाचे संचालन श्री कावरखे सर यांनी केले, तर आभार श्री कोकाटे सर यांनी मानले.
आता 6, 7, 8.